तर हाय सर्वांना, नमस्कार सर्वांना यूट्यूब फॅमिलीला. तर आजचा व्हिडिओ ह्याकरता बनवत आहे की भरपूर जणांना म्हणजे व्ह्यूजचा प्रॉब्लेम येत आहे आणि आपल्या पण काय काय व्हिडिओला तुम्ही बघताय की आपल्याला पण व्ह्यूजचा प्रॉब्लेम येतो, तर ती कोणत्या म्हणजे कारणामुळे येतो. तर मित्रांनो, मी व्ह्यूज वाढवण्याचं ह्याच्या आधी पर्याय सांगितलं तुम्हाला, व्ह्यूज कसे वाढवायचे काय. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्याकरता व्हिडिओ बनवणार आहे की व्ह्यूज कशामुळे वाढत नाहीत, नेमकं कारण काय त्याचं व्ह्यूज न वाढण्याचं. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा मित्रांनो, तर तुम्हाला समजेल अशा पद्धतीने सांगतो मी आणि आपण पूर्ण मराठीमध्ये सांगतो मित्रांनो. तर तुम्ही या आधी बघितलेलं होतं की आपला काही चॅनल असा नाही की म्हणजे व्हिडिओ कंटेंट आपला पूर्ण हे नाही यूट्यूबविषयी सांगण्याविषयी आपला म्हणजे एखाद्याची कमेंट आली किंवा आपण समजलं नाही त्यांना तर सांगण्या इतकंच व्हिडिओ बनवतो मित्रांनो, पण ती तुमच्यापर्यंत पण पोहोचाव याकरता तुम्हाला सर्वांना समजाव कुठं आपलं नडतं, कुठं काय आपल्याला प्रॉब्लेम येतो, त्याकरता मी व्हिडिओ बनवतो मित्रांनो तुमच्यासाठी. तर व्हिडिओ सांगण्याचं कारण म्हणजे आपण आपल्या आय डीवर पूर्ण निरीक्षण करा मित्रांनो, तुम्ही पूर्ण <clears throat> कुठल्या चॅनल आपल्या कुठल्या व्हिडिओला जास्त व्ह्यूज आल्यात. आता तुम्ही कंप्लीट पन्नास व्हिडिओ टाकल्यात तर पन्नासमधले कुठल्या व्हिडिओला चारशे व्ह्यूज आल्यात, कुठल्या व्हिडिओला पाचशे व्ह्यूज आल्यात, असं सगळ्यात जास्त किंवा एखाद्या व्हिडिओला दोन हजार आलेत का, एखाद्या व्हिडिओला तीन हजार, कुठल्या व्हिडिओला जास्त सर्वात व्ह्यूज आल्यात ती व्हिडिओ बघायचा. ती व्हिडिओ मित्रांनो बघितल्यानंतर त्या व्हिडिओला म्हणजे जास्त वॉच टाईम म्हणजे कधी फोकस झाला, किती टाईमाला बघितलं, कोणी कोणी बघितलं, कशा माध्यमातून बघितलं, सगळी डिटेल त्यात दिसते तिथं वायसी स्टुडिओमधनं दिसेल तुम्हाला. मग तिथं बघितल्यानंतर मित्रांनो त्याच व्हिडिओवर अजून एक व्हिडिओ बनवायचा, टॉपिक पूर्ण टॉपिक तीच घ्यायचा, पूर्ण म्हणजे काहीच बदल करायचा नाही. आणि आपलं जे टायटल तुम्ही टाकलेलं आधी त्याच्यावर होता तीच पूर्ण टायटल हाय असं टाकायचा आणि फक्त पुढचा तर दोन अंक किंवा एकदम पाठीमागचा तर दोन अंक थोडासाच बदल करायचा, थोडासा नॉर्मल दोनच अक्षर बदल करायचा, नाहीतर पूर्ण टायटल ती सगळं हाय असं घ्यायचं. आपण जे हॅशटॅग लावले ते हॅश लावायचे आणि व्हिडिओ अपलोड करायचा. <clears throat> त्या व्हिडिओला पण तुम्हाला तसे व्ह्यूज येतील किंवा त्या पण व्हिडिओला नाही आले तर अजून एकदा रिपीट तसंच करायचं. शंभर टक्के ते ते तर व्हिडिओ अजून पळणारच मित्रांनो. तर ती कशामुळे होतं की तुमचा जे वॉच टाईम किंवा ती तुमची व्हिडिओ बघण्याची जी लोकांची म्हणजे टाईम ती सेट झालेला तिथं असतं. तर मित्रांनो तशाच पद्धतीने व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करा, तुमचे व्हिडिओ नक्कीच नक्की व्हायरल होतील आणि व्ह्यूज पण चांगले येतील. आणि जर का सबस्क्राईब पण वाढत नसतील तर व्ह्यूज ना आले तर सबस्क्राईब कसे वाढणार तुम्ही सांगा. तुम्हाला व्ह्यूज पहिल्यांदा यायला पाहिजे, मगच सबस्क्राईब येणार. तर तशा पद्धतीने आहे मित्रांनो. कोणाला अजूनही कुठल्या विषयी काय प्रॉब्लेम असेल तर नक्की कमेंट करून सांगा. त्यांच्या जे कुठला प्रॉब्लेम असेल ते मी सांगण्याचा प्रयत्न करेल नक्कीच. जरी कमेंट करून नाही सांगितलं तरी व्हिडिओ बनवून त्यांच्या माध्यमातून सांगेल मित्रांनो. नक्की <clears throat> support करत राहा आपल्याला. आणि आपली I D तुम्हाला तर माहिती आहे, आता हळूहळू थोडी पुढं चाललेली आहे मित्रांनो, ती तुमच्या सपोर्टमुळे चाललेली आहे. तर व्हिडिओ आपले कसे वाटतात नक्की कमेंट करून सांगा. आणि जे कोण आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन आहे तर त्यांनी सबस्क्राईब के सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका मित्रांनो. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओबरोबर. घेऊ छोटासा ब्रेक. Bye bye.